नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडक्या बहीण योजनेनंतर आता सक्षम भगिनी उपक्रमाची सुरुवात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना राबवून महिलांना आर्थिक पाठबळ दिल्यानंतर आता सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सक्षम भगिनी उपक्रमाची सुरुवात केली आहे. या उपक्रमाचा उद्देश महिलांना आत्मनिर्भर बनवणे आणि त्यांच्या हाताला रोजगार मिळवून देणं आहे. डोंबिवलीतील महिलांच्या बचत गटांना विना भांडवल उत्पादनाची संधी मिळवून देत त्यांच्या उत्पादनामधून त्यांना उत्पन्नाची सोय केली जाणार आहे. नवरात्रीच्या निमित्तानं या उपक्रमाचं उद्घाटन मंत्री चव्हाण यांनी केले. त्यामध्ये पाच हजाराहून अधिक महिलांचा सहभाग होता. या उपक्रमाअंतर्गत शहरातील निरनिराळ्या शाखांच्या माध्यमातून महिलांनी तयार केलेले पदार्थ आणि वस्तू ऑर्डरनुसार वितरकांद्वारे ग्राहकांपर्यंत पोहोचवलं जाणार आहे. त्यामुळे महिलांना घरीच वस्तू तयार करण्याची आणि कोणताही त्रास न घेता उत्पन्न मिळवण्याची सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. या उपक्रमामुळे महिलांना मोठ्या प्रमाणात स्वावलंबी बनण्यास मदत होईल असं मंत्री रवींद्र चव्हाण म्हणाले.
ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कार्यान्वित होतात, परंतु शहरी भागांमधील महिलांनासुद्धा अशा योजनांचा लाभ व्हावा या दृष्टिकोनातून, भगिनींना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून ही एक वेगळ्या पद्धतीचं हे जे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट पासो म्हणून कंपनी आहे, त्या कंपनीचं प्रोडक्ट आहे. ते वेगवेगळ्या ठिकाणी फ्रँचायसी देण्याचं काम करतात. त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यांना असं समजवण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुमचाही बिझनेस वाढेल आणि तुम्हाला आम्ही एक वेगळं असं मार्केट करण्यासाठी एक वेगळं असं दालन आम्ही ओपन करून देऊ. आणि मग त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर हे एक नव्या पद्धतीचं असणारं मार्केटिंग आणि स्वतःच्या घरातूनच उत्पादन तयार करून आपल्याला ते फूड तयार करून किंवा ऑर्डर तयार करून आपल्याला ते ज्यांनी कोणी ऑर्डर केली असेल त्यांच्यापर्यंत स्विगी किंवा झोमॅटोच्या माध्यमातून पोचवणं, अशा दोन्ही दुहेरी असा दो सर्व इथल्या असणाऱ्या पूर्ण प्रत्येकाला त्याचा लाभ कसा होईल असा एक ही चांगली अशी योजना सुरू केली आहे. लवकरच त्याची नोंदणी आणि सर्व प्रक्रिया सुरू होईल आणि मला खात्री आहे की डोंबिवली असेल, डोंबिवली हे वाढतं अशी लोकसंख्या असणारं शहर आहे, इथली असणारी लोकसंख्या सातत्याने वाढते, त्यामुळे या सगळ्या गोष्टीसाठी अशा पद्धतीचं एक काहीतरी मॉडेल तयार होणं हे अत्यंत गरजेचं होतं. आणि मला खात्री आहे पासोच्या माध्यमातून दहा वेगवेगळे नाश्ता असेल किंवा जेवणाचे असे पदार्थ हे त्यामध्ये ते प्रोव्हाइड करतायत. त्यांचे प्रोडक्ट हे असेच वाढत जाणार आहेत. जसे प्रोडक्ट वाढतील तशी तशी त्यांची ऑर्डर्स आणि या सगळ्यांना उपलब्धता वाढेल. पण मला खात्री आहे की आजच्या या योजनेच्या माध्यमातून ज्या बचत गट याच्यामध्ये नोंदणी करतील त्यांना टप्प्याटप्प्याने का होईना एकही पैसा त्यांना इन्व्हेस्ट करायचा नाही आहे आणि एकही पैसा इन्व्हेस्ट न करता त्यांचं मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये त्यांचं उत्पन्न जे आहे त्या बचत गटाचं पंचवीस हजारापर्यंत जाऊ शकतं असं मला वाटतं.
आज साधारण किती महिला बचत
किती
महिलांनी नोंदणी केलेली आहे त्यांनी.
गटाचे.
त्या आपण या सगळ्या विषयामध्ये या गेल्या अनेक वर्ष या बचत गट जे आहेत, भारतीय जनता पार्टी आणि आमच्या असणाऱ्या सर्व माता भगिनी त्यांनी सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीचे जे बचत गट तयार केलेले आहेत ते जवळजवळ या संपूर्ण डोंबिवली आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये पंधराशे ते सोळाशेपेक्षा जास्त बचत गट आहेत. हे सर्व बचत गट आज या नवरात्रीच्या निमित्ताने आज नमो.
लाडक्या बहीण योजनेनंतर आता सक्षम बहिणी उपक्रमाचा काय परिणाम होतो, महिला मतदारांना हा उपक्रम कसा वाटतो, याकडे अनेकांचं लक्ष लागलंय.